तर तुमच्या आजीने बघा लगेच उरकून बसली चुलीपाशी, माझा पण व्हिडिओ काढायचा म्हणले.
तुम्ही जरी झोपला तरी आपल्या हिताकरता झोपतो आपल्याला.
एवढी भारी पुऱ्या बनवतात केळीपासून, मला आज माहीत झालंय.
शेतीमधून काही भेटणार नाही, जी कॅन्टीन करीन त्याचंच चांगलं होईल.
दादे बायको तुझी बायको लग्न करून टाकायचं का इतक्या लवकर? मी लहान आहे अजून.
रेसिपी भाजीची बनवायची, पाथरीची भाजी.
कोणती भाजी? पात्रेची कुठे?
ठीक आहे.
गाईज आज काय आणले बघा. नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. तर आत्ता वाजले चार आणि तुम्ही म्हणता असं एवढा लेट का केला ब्लॉग वगैरे चालू करायला, तर सकाळपासून नाही का भरपूर मोठं काम होतं आणि त्याच्यामुळे नाही का ब्लॉग शूट करता नाही आला. तर मी जस्ट आत्ता घरी आलो आणि लगेच मोबाईल काढला, कारण म्हटलं आजचा जर दिवस गेला ना तर तुम्ही म्हणता कमेंट करता की काय ब्लॉग नाही आला आहे. आणि हा मी सकाळचा टाईम स्किप केला आहे, पण आत्ता कंटिन्यू करतो कारण सकाळपासून भरपूर टाईम गेला आहे, तर आत्ता पण टाईम नको जाऊन द्यायला. तर पटकन आपण जो आपल्या घराकडे वळू आणि घरामध्ये काय चाललं हालचाली लगेच बघू. तर गाईज तुम्ही बघू शकताय की आत्ता म्हटलं मी माझा ब्लॉग वगैरे शूट करून घेतो, तर तुमच्या आजीने बघा लगेच उरकून बसली चुलीपाशी, माझा पण व्हिडिओ काढायचा म्हणली. बघा किती चेहऱ्यावरती खुशी बघू शकता.
मग आता तसंच तशीच काळजी घ्यावं लागते लेकी बाळीवर.
तिचं म्हणणं काय आहे, तू तुझा ब्लॉग शूट कर, काय प्रॉब्लेम नाही बाबा, मा व्हिडिओ डेली काढला पाहिजे. लय खुश आहे. हे बघा तिनं सगळं तिची सामग्री वगैरे. मी घरात बसलो होतो, म्हटलं मी कंटेंट शोधत होतो की म्हटलं आता काय दाखवू, काय चाललंय घरामध्ये ते दाखवायचं. तर इकडून लगेच हाका मारली की तू बाहेर ये, सगळं रेडी झालंय. म्हटलं बरं ठीक आहे चल जाऊ दे, आता तो शूट करून देतो पहिलं. तर काहीच आजी आज ना एक जबरदस्त रेसिपी बनवून राहिली की ती म्हणजे केळापासून पुऱ्या. केळापासून तुम्ही शिकरण वगैरे भरपूर काही रेसिपी, चिप्स वगैरे भरपूर काय बघितलं असेल, पण पुरी कधी इमॅजिन केली का नसेल केली. एवढी जबरदस्त पुरी वगैरे बनवून राहिली ना आजी. आणि आता बघू आपण त्याचा एक्सपिरियन्स काय म्हणतोय, कशा पद्धतीने बनवायची काय. आता रेसिपी तर बनणारच आहे.
आता एवढं सामान घेतलंय पुऱ्याला, काय करायचं आपण गव्हाच्या पुऱ्या नेहमी खातोच हा, मग खाऊ खाऊ तो कंटाळा येतो.
म्हणजे आज तुला काहीतरी नवीन करून बघायचंय,
आज त्याचं मला केळाच्या पुऱ्या नैन करून दाखायच्या तुम्हाला.
तर चल जाऊन द्या. आजी आपली तशी पण लय आता खतरनाक भरपूर काहीतरी नवीन गोष्टी बनवते आणि करून पण दाखवते ना, आपल्याला शिकायला पण भेटतात. तर बघू आता सगळ्याच रेसिपी बघितल्या आता इथून पाठीमागं, तर केळाच्या पुऱ्या पण बघू आता कशा पण येते. तर जास्त टाईम नाही घालता, आपल्याकडे भरपूर टाईम गेला आहे आज सकाळपासून तसं पण. तर आता पटकन तिचा व्हिडिओ शूट करून घेऊ आणि नंतर आपला कंटेंट जसं भेटेल तसं मी शूट करत राहतो. तर काही तुम्ही बघू पण शकता बघा काय घेतलं तिनं, सांग काय काय घेतलंय.
रवा घेतला अर्धी वाटी, गव्हाचं पीठ घेतले वाटीभर, थोडंसं मीठ घेतलंय, थोडंसं क ह्यो खाता सोडा घेतला, थोडा गूळ घेतला अर्धी वाटी, चार इलायची घेतल्यात आणि तीन केळं घेतलेत. एवढं घालायचं त्याला.
आता एवढ्यापासून आपल्याला मस्त अशी पुरी बनायची कुरकुरीत आणि ती गोड पुरी राहणार आहे केळीची. तर बघू आता कशी होती, लगेच दाखवतो तुम्हाला. शूट पहिला करून घेतो, शॉर्ट व्हिडिओ काढतो आणि अपलोड करतो आणि रेसिपी हा एंड करतो पटकन. गाईज आपली जवळपास रेसिपी पूर्ण होतच आली आहे, फक्त आता तळून घ्यायची. आता लाटून तर सगळ्या झाल्याच आता. आणि आजीने एकदम मस्त पुऱ्या लाटल्या बरं का.
आजीला सगळं येतं लेकी बाळी, पण कंटाळा येतं म्हणून मी राबत नाही लई. मला जेवढं येतं तेवढं तुम्हाला दाखवते.
हां, म्हणून व्हिडिओ काढायसाठी थाटत असते लगेच.
म्हणून शिन खेड्यावाला मी लई लवकर लवकर राबते मी तुम्हा करतानी. लेकी बाळी हो, मग लक्ष देत जा.
गाईज बघू शकताय बघा तुमच्या आजीने का चक्क केळीपासून एवढे मस्त पुऱ्या बनवल्या आहेत आणि एकदम टम्म फुगलेल्या आता. रेसिपी एवढी मस्त झाली आहे ना खरंच, मला तर असं वाटतंय नाही का पूर्ण खाऊन घ्यावं. आणि तुम्ही पण जर कधी कंटाळा वगैरे जर आला ना तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. आधी खाऊन पहा आणि नंतर कमेंट करून सांगा आजीला. मी नक्की सांगा तुमची कमेंट प्रत्येकाची. एवढी भारी पुऱ्या बनवतात केळीपासून, मला आज माहीत झालंय. ज्यावेळेस आपण वेपर्स वगैरे बनवायचं जर डोक्यात येतं आणि जर कंटाळा वगैरे झाला ना, केळी वगैरे जर तसं घरात पडल्या ना तर नक्की अशी ट्राय करून बघा. ना ना तुम्ही चेक करा बरं कशी झाली बघा रेसिपी, काय भारी आहे ना.
चव लय लय चव. हम्म.
तर गाईज नक्की करून पहा बरं का आणि नंतर सांगा.
माऱ्या व्हिडिओ करा, पुन्हा माऱ्या व्हिडिओ.
गाईज नाना बघा काय म्हणते तर. तर नानाचं आता चालू झालं आपला कंटेंट. काय म्हणलं नाना?
व्हिडिओ चालू करायचा तुमचा इथं आम्हाला बघायला.
कोणाचं ना आता आमचं काय चालू आहे मग?
नाही नाही, तुमच्या दोन्ही दादा बायकाच व्हिडिओ बघायला आम्हाला.
कोण दादे बायक
तुझी बायको लग्न करून टाकायचं.
का इतकं लवकर? मी लहान आहे अजून.
नाही नाही, आता काय ते म्हातारं होत आलं लग्न. आम आमच्या देखत्या देखत्या लग्न करायचं.
बाई बघ ना ना इतक्या लवकर काय लग्नाचं? अजून आपली बाई एकदम मस्त व्हिडिओ बनवते.
किती किती वय झालं तो?
वय वयचं काय चोवीस पंचवीस लय वय झालं का मग?
मग तू त्याचं लग्न आमच्या देखता करा.
गाईज आता माझ्या लग्नाचं चालू झालंय. नानाला आता बाईचे व्हिडिओ अजिबात नाही पटू राहिले. आता माझ्याकडे पाठीमागं लागले.
जमत नाही म्हातारीला एवढं.
अशी बाजू मांडायला शिका. नाना बघा कसे बाई सांगत उभा असते तर नाही नाही बाईला अजिबात नाही आता व्हिडिओ काढायला लावायचा असं म्हणतात. आता माझा बघायचा व्हिडिओ
तिला जम जमत नाही ना उगं बसायची बाय.
काय आता बाई तुला जमत नाही व्हिडिओ
काढू मग आता काय करा. तू तर म्हणतो लग्न नाही करायचं, माझ्या मनाने तर करावं तो आता लग्न.
इतक्या लवकर?
हा.
नाना एवढं लवकर काय लागू जात मला? गाईज आज जे आत्तापर्यंत खवळत होती मला की तू बाहेर हिंडतो म्हणून व्हिडिओ होत नाही आणि ब्लॉग पण आज लई छोटा झालाय.
आत्ता मला खवळत होते एवढ्यात.
अगं लेकी बाई व ह्यो का उठला का बाहेर जातो, उठला का बाहेर जातो, मग याला करावं काय आता सांगा बरं तुम्ही.
मग काम कोणी करणार आहे घरातले?
आणि मग आता हे हेडेव काढायचा आपल्याला, लोक घ्यायचा.
ब्लॉग नाही, ब्लॉग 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 ब्लॉग
काय लोप लोप
जप.
डॉग नाना जॅक म्हणतात.
जे जक आपल्याला हेड
ब्लॉग ब्लॉग म्हण, ब्लॉग व्हिडिओ म्हण फक्त, नाही तर दररोजचा व्हिडिओ.
दररोजचा हेडेव घ्यायचा आपल्याला. मग याला समजू नाही का?
मग तू तू एवढी हुशार आहे, मग तू सांगायला शिकायचं आहे ना मला.
हा आणि शेट याला समजू नाही का?
बरं ते जाऊ दे, मी तू जा ते जाऊन दे, त्यांना सांग मी झोपतो किती वाजता रात्री.
उठलं का बाहेर पळतो, उठला का बाहेर पळतो. तुम्ही जरी झोपला तरी आपल्या हिताकरता झोपतो आपल्याला.
<laughs> ते काय असं
रामकृष्ण रामकृष्ण हरी.
रामकृष्ण अरे गाईज नाही, तू खरं सांग ना, मी रात्री कितला झोपतो दररोज?
अरे तू झोपतो, मला तितकी झोप आहे तितकी.
किती कितला झोपतो सांगतो रे.
तीन वाजता
ऐकलं गाईज, मी दररोज तीनला झोपतो एडिटिंग वगैरे करून. आजीचा व्हिडिओ एडिट करायचा आणि आपला डेली ब्लॉग पण एडिट करायचा, दोन्हीचे थंबनेल बनायचे. तीन वाजत येतो झोपायला दररोज डेली. आणि सकाळी काय असतं मला अलाराम,
उठ, आंघोळ कर, चहा पाणी घे. नाही चहा घेतला का तुला काठी आहे.
किती किती वाजता अलाराम येऊ?
हा सहा वाजता.
सहा वाजता ना. बघा मग माझी झोप बघा, तुम्हीच अंदाज लावा किती आहे. आणि अजून मी झोपलेला नाही, माझे डोळे बघा कसे बारीक झाले आज.
आणि आता एवढं एवढं तोंड केलं, एवढं एवढं.
आणि गाईज मेन अलाराम कोणता आहे माहिती का? हे तर आहेच आहे. हे बघा हे अलाराम. नानाला तर असं वाटतं कमून झोपलेत हे, काय माहिती.
नाही, लग्न करून टाका तू. लग्न करून घ- घर झालं
अरे अरे हे काय गाणं लावलं दररोज लग्न गाईज आज.
आता आता उद्या सकाळच्या परी का लेकी बाळ लय लवकर उठावं लागल.
का?
कसं पाण्याचा धाकच पडतो, पाणी कवा शिक येतंय कवा शिक नाही.
अयो
भांडे करायचे, झाडून घ्यायचं, पाणी ठेवायचं, चहा प्यायचं, आलं पाणी.
अयो गाईज सकाळ सकाळ पाणी लय लवकर येतं आणि ते पाण्याच्या आवाजाने हे दोघं उठत येत आणि यांच्या आवाजाने मी उठतो.
आता
काल तर आलं, आज नाही येत, उद्या येतो का नाही?
उद्या येईल.
आज एवढा मोठा एक ऐलान झालाय ना की निर्मला सीतारामने नाही का कॉन्टेंट क्रिएटरसाठी नाही का पंधरा हजार स्कूलमध्ये नाही का, म्हणजे आता कॉन्टेंट कसं बनवायचं काय ते पण शिकवणार आहे. आणि पाचशे कॉलेजमध्ये पण कॉन्टेंट वगैरे कसे क्रिएट करायचे काय, लहान मुलापासून तर मोठ्यापासून आता भरपूर जणांना म्हणजे कॉलेजसाठी एक सब्जेक्ट बी काढलाय आज गव्हर्नमेंटने आपल्या, की एक म्हणजे मस्त गोष्ट आहे बाबा. तर भविष्यामध्ये नाही का काय आहे ना आपल्या गरिबांसाठी काहीच नाही ऑप्शन, पण प्रत्येकाकडे का मोबाईल वगैरे असतंय, तर कॉन्टेंट क्रिएटर जर प्रत्येकजण जर बनला तर एक स्वतःची स्किल आपल्या, जसं मी आज तुमच्यापाशी बोलतोय एवढ्या हक्काने वगैरे, आणि खरंच ही गोष्ट म्हणजे एवढी सोपी नाही आहे, कारण मला फक्त आणि फक्त विचार करत बसावं लागतं की आज काय हा कॉन्टेंट बनवला आहे तर उद्या मी काय कॉन्टेंट बनवणार आहे.
आणि याच्यामधून एक चांगली गोष्ट आहे की डोक्याला चालना भेटते ना, तर एक चांगले विचार वगैरे वाढतात आणि एक आपल्या समाजापुढं आपल्या ज्या मनामधले काय भावना वगैरे असतात ना, ते तुमच्या पुढं डायरेक्ट मला आज मांडता येतात. पहिले एक वेळ होती की मी असं घरामध्ये बसायचो आणि बोलत नसायचो. आज म्हणजे आमच्या आमच्यात बोलायचो, मी कोणासमोर बोलत नव्हतो आणि कॅमेरा पुढं तर कधीच मी येत नव्हतो. तर आज जे काय आहे ते तुमच्यामुळे आहे आणि आजीमुळे आहे. आणि हिला आजीला सुद्धा आज खुशी झाली आहे की कॉन्टेंट क्रिएटर म्हणजे का असतं बाबा, हे आज तिला पण समजलंय की सरकार याच्यावरती निर्णय घेऊन राहिला म्हणजे चांगलीच काहीतरी गोष्ट आहे. सगळ्याला पहिल्यांदा काय वाटत होतं की मी करतोय ते म्हणजे काहीतरी सगळ्याचं वेगळं करतोय, लोक नावं वगैरे ठेवते. पण आज ते सगळ्याला दिसतंय की सरकार सुद्धा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करू राहिली आहे की तुम्ही म्हणजे भविष्यामध्ये विचार करू.
शेतीमधून काही भेटणार नाही,
हा ते आता आजी ऐकत होती बातम्या वगैरे, त्याच्यात तिनं पण ऐकलंय.
शेतीमधून काही भेटणार नाही. जी कॅन्टीन करीन त्याचंच चांगलं होईल.
बघा तिला पण कळालंय, म्हणजे चांगली गोष्ट आहे खरंच आहे. आणि याला फक्त नाही की सपोर्ट लागतो, जसं की तुमचा मला आहे, आजीला आहे, तसं म्हणजे एकमेकाला सपोर्ट केल्याशिवाय पुढे जात नाही. आता मला कमेंट वगैरे आता ताईच्या त्यांच्या की काही कळत नाही, तर मी हक्काने एक सांगतो की माझी फॅमिली आहे, काही पण जरी प्रॉब्लेम असला तर मी खरंच सांगतोय. मला जेवढं कळतंय ना, मी अजून काय लय मोठा नाही, पण जेवढं मला त्यातला अनुभव येतो ना, मी तेवढं नक्की सांगतोय तुम्हाला आणि सांगत राहील काय आमचा. समोर होता आणि आजीने भरपूर बाजार आणलाय. आता तिलाच विचारू काय आणलं बाई बाजार,
मग आणला भाजीपाला, फुलर कोबू आणली, शेवग्या शेंगा आणल्या,
काय आणलंय पण? हे बघा गाईजी इथं आणून ठेवत असते बरं का. हे बघा, अं, हे बटाटा खराब आणलं काय तू?
बटाटे पहिलीच
खराब बटाटा आणलं एक, मिरची आणली आहे, पपई बघा ना किती लाल झाले आता, बघू शकता हे पपई पूर्ण लाल झाली, कोणी खायलाच नाही. ती पपई खा का बरं नाही खाल्ली? पपईचं तू म्हणत होती काहीतरी ज्यूस का काय करायचं आहे, पी ना करून.
करून उद्या.
कोणत्या रेसिपी बनायची काय?
हा हा रेसिपी भाजीची बनायची, पाथरीची भाजी.
कोणती भाजी? पात्रीची? कुठे?
ठीक आहे,
गाईज आज काय आणले बघा, पात्रीची भाजी, तुम्हाला ते आवडणारी भाजी रानातून आणली बरं काही.
निसून नासून ठेवली,
आजीने निसून ठेवली आहे, आता नक्की उद्या तुम्हाला बनवलं. कशी बनवतात काय?
चिरायची, धुवून काढायची
हां हां
आणि शिजायला टाकायची आणि मीठ मिरची तेलाचा हात उलशी शेंगदाण्याचा कूट लावायची नुसती आपल्या तांदूळच्या भाजीवणी,
हा का? तर गाईज बघू उद्या आपण कशी रे, मग मी काय करतो उद्या रेसिपीज बनवतो आणि तुम्हाला दाखवतो.
लसूण मिरची
ही पात्रीची भाजी नाही का शेतामध्ये भेटते आणि शे-, मला तर वाटतं सिटीमध्ये इकडे तिकडे नसेल भेटत.
पोटाला लई चांगली ती.
मग नानाचं पोट दुखतं ना, राहील ना पोट?
मग देऊ ना उलशी उद्या.
चला
लोक पहिली कच्ची भाजी खायची,
हा का?
कच्ची भाजी खायची भाकरी संग.
मग आता
आता कोणी खात नाही तर
मग जाऊ दे, आता तुझ्या लेकी बाळाला करून दाखव.
करीन ना उद्या.
बरं बरं चालतंय.
तर गाईज म्हणते तुमची आजी तुमच्यासाठी पाथरीची भाजी बनवून राहिली, तर तर कशी कोणत्या पद्धतीने बनवते मी तुम्हाला नक्की शूट करून दाखवतो. तर आत्ता मला तरी वाटतं आता भरपूर टाईम झाला आहे आता जे. तर गाईज आज कामानिमित्ताने नाही का ब्लॉग थोडा लेट चालू केला आणि कमी फुटेज भेटले, तरी पण जेवढं जमल ना तेवढं मी फुटेज घेतले आता. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि उद्याचा ब्लॉग बघायला मिस नका करू. तर भेटू उद्या लवकरच, तोपर्यंत सर्वांना गुड नाईट, टेक केअर.